ठीक आहे. नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, उद्या 4 तारखेला जवळपास हा विदर्भ साईडला पावसाचा जोर राहणार आहे आणि तसेच मराठवाडा, संभाजीनगर तसेच नाशिकच्या काही भागामध्ये देखील जोरदार ते सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. हा पाऊस परंतु 4 तारखेला जास्त करून विदर्भात पावसाचे वातावरण जास्त राहणार आहे आणि मराठवाड्यामध्ये संभाजीनगर, बीड, जालना तसेच तुळजापूर, धाराशिव, सोलापूर या भागामध्ये देखील खूप जोरदार ते सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. तर नाशिकच्या भागामध्ये देखील काही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र सर्व जवळजवळ 4 आणि 5 तारखेला पावसाचे प्रमाण हे चांगले राहणार, जास्त राहणार आहे. आणि 5 तारखेला हा पाऊस पूर्ण विदर्भात म्हणजे जवळपास पाहिला असता पूर्ण महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण चांगले राहणार आहे 4 आणि 5 तारखेला. तसेच 5 तारखेला मराठवाडा आणि विदर्भ साईड जोरदार ते सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. हा पाऊस विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण हे जास्त राहणार आहे आणि जास्त करून 5 तारखेला तसेच 6 तारखेला देखील विदर्भामध्ये पावसाचा जोर राहणार आहे आणि मराठवाड्यात सर्वसाधारण ते ते जोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील बीड, संभाजीनगर, जालना, तुळजापूर, धाराशिव, परभणी, हिंगोली या भागामध्ये जोरदार ते सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस नाशिक साईडला देखील 5 तारखेला पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण राहणार आहे, पण पावसाचे प्रमाण हे तुरळक राहणार आहे 5 तारखेला, म्हणजे सर्वसाधारण राहणार आहे. पावसाचा जास्त जोर हे 5 तारखेला नाशिक आणि दक्षिण महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. तसेच 4 तारखेला नाशिकमध्ये पावसाचा जोर जास्त राहणार आहे. तसेच हा पाऊस 6 तारखेला देखील जवळजवळ 6 तारखेला विदर्भात पावसाचा जास्त जोर राहणार आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र 5 तारखेला रात्री देखील काही भागामध्ये राहण्याची शक्यता आहे. हा पाऊस रात्रीच्या 3च्या टायमाला 3 ते 4 च्या टायमाला देखील मराठवाडा आणि विदर्भात पावसाचे प्रमाण राहणार आहे. आणि विदर्भामध्ये हा पाऊस सकाळी 7च्या टायमाला विदर्भात जोरदार ते एकदम अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. तरी शेतकरी मित्रांनो, पाऊस जवळजवळ 3 दिवस पाऊस राहणार आहे. 4 तारीख, 5 तारीख आणि 6 ऑक्टोबर या दरम्यान पावसाचा पूर्ण महाराष्ट्रात पावसाचा जोर राहणार आहे आणि त्यातले त्यात हा पाऊस विदर्भ साईडला जास्त राहणार आहे.
परंतु हा पाऊस शेतकरी मित्र 7 तारखेला देखील विदर्भ साईडला पावसाचा जोर राहणार आहे आणि 8-9 तारखेला देखील विदर्भ साईडलाच पावसाचा जोर राहणार आहे. तसेच हा पाऊस मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र या भागामध्ये सर्वसाधारण एकदम नॉर्मल पाऊस राहण्याची शक्यता आहे, जास्त राहणार नाही. परंतु विदर्भ साईडला पाऊस राहणार आहे आणि वातावरण हे पूर्णतः ढगाळ राहणार आहे. कारण हा पाऊस जवळजवळ 9 तारखेला आणि 10 तारखेला देखील तीच परिस्थिती राहणार आहे. तरी शेतकरी मित्र सध्या तरी 4 ते 5 तारखेला या 3 दिवस पावसाचा जास्त जोर राहणार आहे. त्यामुळे आपण शेतकऱ्यांनी काय करायचे, सोयाबीनची काढणी हे करीत असताना दुपारी 4च्या आतच आपली सोयाबीनची काढणी झाल्यानंतर 4च्या आतच आपली सोयाबीनची काढणी करून आपली ढीग व्यवस्थित लावा, कारण परत 4च्या टायमाला पावसाची शक्यता आहे. तर शेतकरी मित्र हा पाऊस जवळजवळ 3 दिवस पाऊस राहणार आहे. त्यामुळं आपली सोयाबीनची ज्यांची काढणी आलेली नसेल त्या शेतकऱ्यांनी थांबलं तरी काही हरकत नाही, पण ज्यांची काढ आले असेल अशा शेतकऱ्यांनी हा काळ थोडा जास्त पावसाचा आहे, आपण आपल्या काळजीने सोयाबीन काढा. कारण यामध्ये सध्या 3 दिवस पावसाचे प्रमाण हे थोडे जास्तच राहणार आहे. परत हा पाऊस 13 तारखेपर्यंत राहणार आहे आणि 13 तारखेपासून पावसा 12 तारखेपर्यंत राहणार आहे आणि 13 तारखेला देखील कोल्हापूर, सांगली, सातारा तसेच सोलापूरच्या काही भागामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे आणि पावसाची देखील शक्यता आहे. परंतु 13 तारखेच्या नंतर दुपारी 13 तारखेला 2 वाजल्याच्या नंतर पाऊस हा पूर्ण महाराष्ट्रात पाऊस उघडीप राहणार आहे. 13, 14, 15 आणि 16 तारखेला देखील पावसाची उघडीप राहण्याची दाट शक्यता आहे. परंतु वातावरण हे 16 तारखेला सांगली, सोलापूर या सांगली, सातारा या भागामध्ये सांगलीमध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. परंतु 13, 14, 15, 16 या तारखांना पूर्ण महाराष्ट्रातील वातावरण हे एकदम निष्प्रभ म्हणजे जवळपास कोणत्याच प्रकारे कसलेच ढगाचे प्रमाण राहणार नाही, स्वच्छ असे वातावरण राहणार आहे. म्हणजे असं आपण समजायचं की हा परतीचा प्रवास पावसाचा जवळपास संपुष्टात आला आहे. आणि परंतु तरी शेतकरी मित्र हा पाऊस परत बंगालच्या उपसागरामध्ये खूप मोठे असे पावसाळा वातावरण आहे. त्यामुळं आता तरी सांगता येत नाही की दिवाळीसाठी पाऊस येईलच का, परंतु या बंगालच्या उपसागरातील वातावरणावर असे एक अंदाज निघतो की दिवाळीमध्ये पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. तरी सध्या शेतकरी मित्र 4 आणि 5 तारखेला एकदम जोरदार ते सर्वसाधारण पाऊस आहे. पूर्ण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र हे सर्व जिल्हे यात सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. परंतु विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण जास्त राहणार. तर शेतकरी मित्र हा झाला 3 दिवसाचा अंदाज आणि परतीचा पाऊस हा माघारी येण्यास 13 ते 14 तारखेपासून सुरुवात झाली आहे. एकदम पूर्ण देशातून पाऊस परतण्यास त्या 14 तारखेपासून सुरुवात झाली आहे आणि ही सुरुवात किती दिवस राहते हे आपण पुढील व्हिडिओमध्ये टाकणार आहोत. अशीच ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.